आज दिनांक 27 जुलै 2025 रोजी जिल्हा अधिकारी कार्यालय, जिल्हा नियोजन समिती सभागृह, हिंगोली येथे सकाळी ठीक 11 वाजता जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकारांसाठी विशेष कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी पत्रकारांना आवाहन केले की पत्रकारांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पत्रकारिता करावी. या कार्यक्रमास जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी राम कैलास मीना, जिल्हा माहिती अधिकारी प्रभाकर बाराहाते, प्राध्यापक दीपक रंगारी, तुकाराम झाडे, नंदकिशोर तोष्णीवाल, प्रद्युम्न गिरीकर, चंद्रकांत कारभारी, श्रीकांत देशमुख, गंगा देशमुख व जिल्ह्यातील प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
आपल्याला त्यांनी फ्रीचे काही प्रावधान केलेलं आहे. मी स्वतः त्याच्यामध्ये आता वापर करतोय.
पण हरकत नाही, आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये ह्या वर्षीपासून 100% आपण योगदान देऊ. आपण सर्वांशी कॉन्टॅक्टमध्ये.
आपले जे रेस्क्यू उपस्थित आहे त्यांचं पण मी या ठिकाणी स्वागत करतो. आपला DIO साहेबांनी, ADIO साहेबांनी जे प्रयत्न घेतलेले आहे आजचे कार्यशाळेसाठी, त्याचा पण मी त्यांचा आभार मानतो. आता आजचे जे टॉपिक्स घेतले ते चांगले, म्हणजे एक दोन टॉपिक जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स वगैरेचे टॉपिक्स घेतले, म्हणजे आजच्या दिवशी मला असं वाटतो आपलं प्रशासनपासून आपल्यापर्यंत सर्वांना ती टेक्नॉलॉजीचा वापर केला पाहिजे. आता देशोन्नतीचे आता मी जेव्हा त्यांचा 10 वर्ष झाले होते आपल्या आता, त्याच्यामध्ये त्यांच्या प्रोग्राममध्ये जेव्हा गेलो होतो मी, तेव्हा त्यांच्याकडे एक मुद्दा होता. भट साहेब मला सांगत होते की ते आपल्याकडे स्टाफची आता बरेच कमी आहे किंवा चांगला स्टाफ जे आहे ते एकदा प्रशिक्षण त्यांच्याकडून घेतल्यानंतर निघून जातात. मला असं वाटतं आजच्या दिवशी ह्याच्यामध्ये काही ठिकाणी आपला जे स्टाफ आहे त्याच्यामध्ये आपण AIचा वापर करू शकतो. फील्ड रिपोर्टिंगमध्ये तर कोणी पत्रकारांची जागा घेऊ शकत नाही, परंतु जेव्हा आपण फील्डवरून काहीतरी माहिती घेऊन येतात त्याच्यामध्ये AIचा वापर करून आपल्याला एक चांगल्याप्रमाणे जे आपला ऑफिसमध्ये स्टाफची कमतरता असेल किंवा कुठे पण असेल त्याच्यामध्ये आपण याच्यामध्ये याचा फायदा घेऊ शकतात. असेल की हे AIचे जे सॉफ्टवेअर आहे ते खूप महाग असतो. मला असं वाटतं 2000 रुपये प्रति महिन्याचा. जे जे एअरटेल युजर्स आहे, म्हणजे हे मी कोणाला स्पॉन्सर करत नाही आहे, मी स्वतः एअरटेल युजर आहे, त्यामुळे आपल्याला सांगतो. एक परप्लेक्सिटी नावाचं एक AI software आहे जे ChatGPT सारखा असतो. त्याच्यामध्ये तुम्ही एअरटेलची thanks app काहीतरी डाउनलोड केली, त्याच्यामध्ये तुम्ही एक वर्षासाठी तो परप्लेक्सिटी सॉफ्टवेअर जे आहे ते आपल्याला फ्री मिळणार आहे.
सर, त्याशिवाय आजच्या ह्या कार्यशाळेचे जो मुख्य उद्देश आहे त्यासाठी आपण बोलवलेले प्रमुख वक्ते दीपक रंगारी सर, त्यानंतर AIवर माहिती देण्यासाठी आपण जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी मीना सर यांच्या उपस्थितीमध्ये आपला हा आजचा जो कार्यक्रम सुरू होत आहे, तर त्यामध्ये पत्रकारांसाठी आपण जे असं बोलणं योग्य नाही आहे, पण जे मराठी व्याकरण जे आहे आजच्या घडीला सगळ्यात महत्त्वाचं. आपण जे मीडियामध्ये जे जे काही आपण दररोजच्या आपल्या बातम्या दररोज आपण लिहितो, पण त्या किती अचूक, शुद्ध व्याकरणाच्या दृष्टिकोनातून असाव्यात याबद्दल ही आज दीपक रंगारी सरांची जी कार्यशाळा आहे ती संपल्यानंतर आपल्या लक्षात येईल की अरे आपली म्हणजे सोपे शब्द असतात, काही खूप अवघड नाही, पण त्यामध्ये एका ऱ्हस्व दीर्घवरून किती चुकीचा अर्थ निघू शकतो याबद्दल आपला गैरसमज दूर होईल.